राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरण कामादरम्यान शेतामधून वाहत असलेल्या नाल्यामधून अवैधरित्या मातीचे उत्खनन व वाहतूक करणे कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला चांगलेच भोवले आहे. या प्रकरणी नांदुरा तहसीलदारांनी कंत्राट कंपनीला 11,31,000 रुपये दंड ठोठावला असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 6.5 लाखांची भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील नांदुरा ते मलकापूर शहरामध्ये 45 किलोमीटर रस्त्याचे काम कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला देण्यात आले आहे. बहापूर येथील बेलाड फाट्यावर या कंपनीचे कार्यालयांतर्गत काम सुरू करण्यात आले. दरम्यान नांदुरा तालुक्यातील पिंपळखुटा येथील नियोजित स्थळी दर्शविलेल्या नाल्यात मृद व जलसंधारण विभागाच्या परिपत्रानुसार माती, मुरुम, दगड व गौण खनिजाकरिता 2 मीटर खोलीकरण करण्याची शिफारस करण्यात आली होती. मात्र कंपनीने सरकारी जागा सोडून माटोळा येथील संगीता देशमुख, सुमन बांडे, सोपान काळंगे व नांदुरा बुद्रुक येथील मोहम्मद हनीफ, अब्दुल रशीद या शेतकऱ्यांच्या शेतात बांध फोडून शेताचे 10 ते 12 फुटाचे नुकसान केले. बांधही पूर्णतः फोडण्यात आले. तसेच सरकारी नियमापेक्षा जास्त प्रमाणात नाला खोलीकरण करण्यात आले. या नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. कंत्राटदार कंपनीने शासकीय आदेशाचे पालन न केल्यामुळे संबंधित ठेकेदाराकडून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. दरम्यान त्याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी मंडळ अधिकारी व नायब तहसीलदार यांच्याकडून स्थळ निरीक्षणाचा पाहणी अहवाल मागितला. या अहवालानुसार उपरोक्त ठिकाणी खोदकाम झालेले व येथील गौण खनिज तथा माती महामार्ग चौपदरीकरणाच्या कामात उपयोगात आणल्याचे स्पष्ट झाले. तसेच गौण खनिज उत्खनन करताना आदेशामध्ये नमूद केलेल्या प्रमाणापेक्षा अधिक खोदकाम करून गौण खनिज माती काढून वाहतूक करण्यात आल्याच्या बाबीवर शिक्कामोर्तब झाला. यावरून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाच्या अटी व शर्तीचे पालन न करता कंत्राटदार कंपनीने अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक केल्याचेही स्पष्ट झाले. यावरून नांदुरा तहसीलदारांनी या प्रकरणी एकूण 754 ब्रास मातीकरिता बाजारभाव 300 रुपयांप्रमाणे व बाजारभावाच्या 5 अट 11,31,000 रुपये दंड कंत्राटदाराला ठोठावला आहे.
कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने माटोळा शिवारातील शेतकऱ्याचे शेत खोदले होते. त्यामध्ये बरचसे नुकसान झाले होते. आपण जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार साहेब यांना तक्रारी करून त्या तक्रारी संदर्भात आपण त्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी यासाठी गेल्या 6 महिन्यापासून कलेक्टर ऑफिस, तहसील कार्यालय यांच्या मागे होतो. त्या कामात मलकापूर नांदुरा मीडिया टीम आणि पत्रकार संघ यांनी बरीचशी मदत केली. त्या कामात तहसीलदार साहेब, मंडल अधिकारी यांनीसुद्धा चांगले सहकार्य करून अखेर त्या शेतकऱ्यांना 1,45,000 रुपये तीन शेतकऱ्यांना व एका शेतकऱ्याला 2,30,000 रुपये असा आर्थिक नुकसान भरपाईचा आदेश केला व कंपनीला 11 लाख रुपये दंड केला. त्याबद्दल मी शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहून लढून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला, त्याबद्दल मला अतिशय आनंद झाला. तसेच मी तहसीलदार साहेब, मंडल अधिकारी आणि मीडिया टीम, पत्रकार यांना मी धन्यवाद देतो आणि मला एक चांगलं सहकार्य दिलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.